मुख्यमंत्री येईपर्यंत मला जाळू नका अशी अखेरची चिठ्ठी लिहून वीट तालुका करमाळा येथील कर्जबाजारी शेतकऱ्यांनी कंटाळून बुधवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. एकीकडे शेतकऱ्यांचा संप सुरू असताना करमाळा तालुक्यात घडलेल्या या घटनेनं शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.
धनाजी चंद्रकांत जाधव वयवर्ष 45 असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. वीट इथल्या जांभूळझरा येथील वस्तीवर राहणारे धनाजी चंद्रकांत जाधव यांच्यावर सावकार आणि बँकेचं कर्ज होतं. धनाजी यांनी शेतकरी संपात आणि आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला होता. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांनी वस्तीलगत असलेल्या लिंबाच्या झाडास गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या खिशातून चिठ्ठी निघाली असून त्या चिठ्ठीत जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत नाही तोपर्यंत मला जाळायचं नाही असं स्पष्ट लिहिलंय. आत्महत्या केलेले शेतकरी धनाजी जाधव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 भाऊ आणि 2 मुले असा परिवार आहे. एक मुलगा 12वी आणि दुसरा मुलगा 10वीला आहे. कर्जमाफीच्या मागणीसाठी राज्यभर आंदोलन पेटलं असताना वीटमध्ये धनाजी चंद्रकांत जाधव यांना आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. धनाजी जाधव यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी इथल्या उपजिल्हा रुग्णालयात रात्री उशिरापर्यंत आणण्यात आला. या प्रकरणी पोलीस तपास करीत आहेत. प्रतिनिधी Sheetal Kumar Mote, NTV news, Karmala.